फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
कोरटकर प्रकरण घडलं आणि त्यानंतर शिवप्रेमी जयदीप शेळके हे कोल्हापुरातले प्रसिद्धीच्या झोतात आले. काल त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे. नेमकं या तक्रारीचं कारण काय होतं, कोरटकर प्रकरणाशी काय याचा संबंध आहे का, या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय नेमकं काल तक्रार दाखल करण्याचा हेतू होता, पार्श्वभूमी त्याची काय?
काल मी परवा दिवशी मी शाहूपुरी पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्या कोरट मला जे मारहाण केली पोलिसांकडून आणि SP साहेबांनी जे आदेश दिले याबद्दल मी पोलीस कंप्लेंट दाखल करायला गेलेले असताना माझी तक्रार PI साहेबांनी घेतली नाही आणि आम्हाला थांबवून घेतलं, खूप वेळ थांबवून घेतलं, पण कंप्लेंट दाखल केली नाही. त्यातल्या एका कॉन्स्टेबलनं माझ्याकडं माझा फोटो आणि माझा आधार कार्डाची मागणी केली. मी म्हटलं कशासाठी हवं आहे, काय मी काय गुन्हा केला आहे मी तुम्हाला द्यायचा? तर मला जरा त्यावेळी संशय आला आणि नंतर मी पोलीस स्टेशनमधून बाहेर पडल्यानंतर मला दुसऱ्या दिवशी सकाळी रात्री मला एखादा फोन आला की असा असा अरे बाबा एक तुझा व्हिडिओ तू कोरटकरवर आंदोलन करतेला, तुला म्हणजे पोलिसांनी ताब्यात घेताना मारतेला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मॉर्फ करून हाच बघा कोरटकर असा एक भासवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे लोकांनी गैरसमज करून घेऊ नये की मी कोरटकर शिवभक्त आहे, मी कोरटकरवर आंदोलन केलं होतं, पण ते हा लोकांच्यामध्ये गैरसमज व्हावा म्हणून हा कोणतरी खोडसाळपणा केलेला आहे. मला संशय आहे काही लोकांवर आणि ह्या जो व्हिडिओ मॉर्फ करून टाकलेला आहे ह्याच्या मुळापर्यंत जाणं गरजेचं आहे.
आपण तक्रार दाखल करण्याचा नेमका हेतू काय होता, कारण काय?
आणि नाही, मला कुठं बाहेर फिरताना मला धोका तयार होणार आहे ना, कोणाला माहीत नसेल की बाबा मीच जयदीप शेळके आहे, मला कोरटकर समजतील ना, त्यामुळे माझ्या जीवाला धोका होणार आहे.
ओके.
कोल्हापूर शहरामध्ये मला थोडेफार लोक ओळखत असतील, पण बाहेर शहरामध्ये मला हा बाहेर गेल्यानंतर मला प्रॉब्लेम होऊ शकतो माझ्या जीवाचा.
मग हे जाणीवपूर्वक कोण करते या पाठीमागे काय षडयंत्र आहे असं वाटतंय?
मग ते हो, षडयंत्र आहे, मोठं षडयंत्र आहे. जाणून बुजून माझ्या जीवाला धोका तयार व्हावा. आणि मला आहे काही लोकांवर संशय ज्यांनी माझ्याकडे फोटो मागायचा प्रयत्न केला आहे, हे केला आहे. बघू आता कोण मुळाशी जाणार आहे. आता कंप्लेंट तर दाखल केलेली आहे मी, आता बघूया काय मुळातनं बाहेर येते.
शिवभक्त शिवप्रेमी म्हणून ते ह्या माध्यमांमध्ये चर्चेत आले आणि आज त्यांचा व्हिडिओ कोणीतरी खोडसाळपणानं कोरटकर म्हणून व्हायरल करते, याबद्दलच तिने आक्षेप घेतला आहे आणि तिने पोलिसात तक्रार देखील दाखल केलेली आहे. बघूया या मुळाशी जाताना नेमकी काय अपडेट असणार आहे, यापुढे आपण देत राहू. पाहत राहा Digital Kolhapur.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.